श्लोक 14वा. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफलसंयोगं स्वभावस्तु प्रवर्तते. अर्थ, ईश्वर लोकांचे कर्तृत्व, त्यांची कर्मे व कर्मफलाचा संयोगही निर्माण करत नाही, तर ज्याचा त्याचा स्वभावच सर्व काही करत असतो. विवरण. संयमी पुरुष मनाने सुद्धा कर्माचा त्याग करून या नरदेहात सुखाने राहतो. अहंकाराचा त्याग करून अकर्तृत्वाची भावना बाळगून साक्षी रूपाने राहतो, असे मागील श्लोकात सांगितले आहे. तर या श्लोकात प्रत्येकजण आपापल्या स्वभावाप्रमाणे कर्म करतो, ईश्वर काही सुद्धा करत नाही असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. आपण कोणत्याही गोष्टीचे म्हणजे कर्माचे कर्तेपण किंवा कर्तृत्व स्वतःकडे घेण्याची प्रत्येकजण धडपड करत असतो आणि ती त्याची तशी प्रवृत्ती पण असते. स्वतःचे इच्छेने प्रत्येकजण कर्म करीत असतो. प्रभू म्हणजे ईश्वर किंवा परमेश्वर अशा प्रकारचे कोणतेच कर्तृत्व तो निर्माण करत नाही, मात्र संधी उपलब्ध करून देतो. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट करण्याची संधी उपलब्ध करून देण्याचं काम ईश्वर करतो, पण ते कार्य करायचे का नाही हे ठरविण्याचा अधिकार ज्याचा त्यालाच असतो. शिवाय काम करावे, काय करावे किंवा काय करू नये याचे ज्ञानही प्रत्येक माणसाला त्यानेच दिलेले आहे. पण सर्वजण त्या ज्ञानाचा उपयोग करून घेतातच असे नाही. काही वेळा ते मोहात पडल्याने तसे कर्म करत नाहीत. आपल्याला मागच्या अध्यायात एका ठिकाणी अर्जुनाने विचारले की अथकेन प्रयुक्तोयम पापै चरती पुरुषः. अर्जुनाने असं भगवंताला विचारलेलंच होतं, कारण तेव्हा भगवंत म्हणाले की काम एष क्रोध एष, काम व मोह हे त्याचे प्रमुख कारण आहे. आपण नेहमी म्हणतो की परमेश्वरांनी हे काम केले, पण ते तसे खरे नाही, कारण प्रत्येकजण आपापल्या मर्जीने प्रत्येक कर्म करत असतो. मिळालेल्या संधीचे काय करायचे याचे स्वातंत्र्य ज्याला त्याला आहे. उदाहरणार्थ, परमेश्वराने अनेकांना गाण्यासाठी चांगला आवाज म्हणजेच गळा दिलेला असतो. कोणी त्याचा उपयोग करून घेण्यासाठी अविरत प्रयत्न करतो, तर कित्येक जण आळसाने त्याकडे दुर्लक्ष करतात, अनेक सबबी सांगत राहतात. अशा अनेक गोष्टी दैनंदिन जीवनात आपल्याला नित्य अनुभवायला येतात. आपण थोडंसं इकडे तिकडे निरीक्षण केलं तर आपल्या या अशा गोष्टी सहज लक्षात येतील.
कर्म केले की त्याचे फळ आपल्याला मिळणारच. ती एक प्रतिक्रिया आहे. प्रत्येक क्रियेला तिच्याच तोडीची प्रतिक्रिया विरुद्ध दिशेने घडत असते. या प्रतिक्रियेत कोणताही हस्तक्षेप हा प्रभू म्हणजेच परमेश्वर कधीच करत नाही. म्हणून कर्माप्रमाणे कर्मफळसुद्धा स्वभावतःच म्हणजे स्वाभाविकपणे मिळत असते. स्वभाव म्हणजे असण्याची स्थिती. यामध्ये कर्मफल जसे स्वभावानुरूप मिळते म्हणजेच क्रियेला प्रतिक्रिया येते, ही असण्याची स्थिती आहे. प्रत्येक गोष्टीचे कर्तृत्व स्वतःकडे घेणे व त्या त्या मनुष्याचे स्वभावानुरूप घडणे म्हणजे काय आहे की प्रत्येक गोष्टीचं कर्तृत्व हे त्या माणसाच्या स्वभावानुरूपच घडत राहते आणि ते तसेच असते. प्रत्येकजण स्वभावाप्रमाणेच कर्म करतो आणि ही स्थिती सातत्यानेच असते, त्यात कधी बदल होत नाही. गुण जन्मजात असतात, ते पूर्वकर्मानुसार निर्माण होतात. गुण बदलता येत नाहीत. म्हणजे ओरिजिनल ज्याला आपण अगदी स्वभावताच एखाद्याचा जो गुण असतो तो बदलता येत नाही, पण माणसाला आपला स्वभाव प्रयत्नपूर्वक बदलता येतो. म्हणजे जे जन्मजात आपल्याला गुण मिळालेत, म्हणजे असं बघा की एखादी व्यक्ती खूप गोरी आहे तर त्याला काही काही वेळा त्याच्या गोरेपणाचा उभं घेतो, किंवा अनेक काळ्या लोकांना असं वाटतं की मला गोरं होता आलं तर बरं ना. आणि मग आजकाल बाजारात विविध प्रकारची काय सौंदर्य प्रसाधनं मिळतात आणि ते गोरे होण्यासाठी आहेत वगैरे असं सांगतात आणि लोक त्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करतात. पण तसं प्रत्यक्षात काळा रंग कधी गोरा होऊ शकत नाही. काही चांगल्या गोष्टीसुद्धा मनाने निश्चय करून तसे प्रयत्न केल्यास आपण करू शकतो. जसे एखादी कला त्या विषयाचा अभ्यास करून आपण शिकू शकतो आणि त्यात पारंगततासुद्धा येऊ शकते. समर्थ ज्याला आगंतुक गुण म्हणतात ते हेच. समर्थ म्हणतात की रूप लावण्य अभ्यासिता नये, सहज गुणास न चाले उपावो, काहीतरी धरावी सोये आगंतुक गुणाची. जेणेकरून माणूस स्वतःमध्ये चांगले बदल घडवून आणू शकतो. मात्र यासाठी त्याला खूप प्रयत्नाची आणि सातत्याची अत्यंत गरज असते. आपल्याला रामशास्त्री प्रभुणे किंवा पाणिनी यांची गोष्ट माहिती आहे की लहान वयात त्यांना अभ्यास जमला नाही, पण कोणीतरी अपमान केला किंवा काहीतरी घटना घडली आणि ते स्वतः संपूर्ण बदलले आणि त्यांनी पुढचं शिक्षण घेऊन त्या त्या विषयात ते पारंगत झाले.
प्रभू, प्र अधिक भू, प्रकर्षाने अस्तित्वात असलेला तो प्रभू. आणि ती एक शक्ती आहे, ती हे सर्व विश्व निर्माण करते, ते चालविते असा आपला विश्वास आहे. ख्रिश्चन लोकांचा प्रभू मात्र वेगळा आहे, कारण त्याला प्रेषित म्हणतात. तो मानव सदृश आहे, नाही खरे तर तो मानवच आहे. त्यामुळे त्याला आवडनिवड आहे, रागद्वेष आहे, असले विकार पण त्याच्यात आहेतच. कधीकधी सैतान या प्रभूचा पराभव करतो, पण आपला प्रभू सर्व शक्तिमान आहे, तो सर्व व्यापक आहे, तो सर्व प्राणी मात्रात अंशरूपाने असतो. तो प्रत्येकाला आपल्या कर्माचे फळ भोगायला लावतो. पापाचे फळ भोगल्या वाचून गत्यंतर नसते. नुसता पश्चात्ताप करून पाप नाहीसे होत नाही. आपल्या व त्याच्या मूलभूत कल्पनेतच फरक आहे. आपल्याला वाल्ह्या कोळ्याच्या गोष्टीची इथे थोडीशी आठवण करून देते की वाल्ह्या कोळ्याला पश्चात्ताप होतो, पण पश्चात्ताप झाला म्हणून त्याची पापं जात नाहीत, तर त्याच्यासाठी त्याला अनेक वर्ष रामनाम आणि तप करावे लागते आणि तेव्हाच ते त्याचे पाप नाहीसे होते. आणि हा विषय सर्वांनी आपल्याला निश्चितपणे लक्षात ठेवण्याजोगा आहे. इथे आपण थांबूया.